नमस्कार मंडळी, Swar Ganga या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मास निमित्त शिवशंकराचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व नवनवीन भक्तिभजनाचा लाभ घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. सूर्याची किरण निघाली निघाली डोईवरी ग. आया बाया नो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. सूर्याची किरण निघाली निघाली डोईवरी ग. आया बाया नो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. आले सोबत सोबत पारे करी पाव आता तरी. आले सोबत सोबत पारे करी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शिव मंदिर आहे दूर जाऊया पायी पायी ग. शिव शंभूचा महिमा भारी शिव शिव जप करू ग. शिव मंदिर आहे दूर जाऊया पायी पायी ग. शिव शंभूचा महिमा भारी शिव शिव जप करू ग.
आले मंदिरी पूजूया लवकरी पाव आता तरी. आले मंदिरी पूजूया लवकरी पाव आता तरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिव मंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. जगाचा राजा शंभू माझा शिव कैलास अधिपती ग. बेलवाहिला लिंगावरी माता चरणावरी ग. जगाचा राजा शंभू माझा शिव कैलास अधिपती ग. बेलवाहिला लिंगावरी माता चरणावरी ग. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. बेल तोडीला मूठ भरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. धन्यवाद.